गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी घडामोड अशी आहे की यंदा जून महिन्याच्या पाच दिवसामध्येच पंढरपूर तालुक्यामध्ये सरासरी एकशे सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जून महिन्यात या तालुक्यामध्ये एकशे चार मिलीमीटर सरासरी पडतो, मात्र यंदा ही सरासरी केवळ पाच दिवसामध्येच पावसानं ओलांडलेली आहे. जून महिन्यातल्या पहिल्या आठवड्यात आणि नंतर तर सुरू असलेल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये पावसानं चांगलाच हात पंढरपूर तालुक्याला दिलेला आहे. मागील पाच दिवसापासून सतत पाऊस होतोय आणि आता रविवारी सायंकाळपासून सोमवारी सकाळपर्यंत सुद्धा पावसाची नोंद झालेली आहे. एकूण तीनशे अठ्ठ्याऐंशी आणि सरासरी त्रेचाळीस पॉईंट अकरा मिलीमीटर पाऊस हा आजच्या दिवशी नोंदला गेलेला आहे. या महिन्यामधलं सरासरी जे एकूण पाऊस आहे तो एकशे सत्तर मिलीमीटर इतका आहे. दरम्यान आज जो पाऊस नोंदला गेलेला आहे तो पुळूज मंडळात सर्वात जास्त एकोणनव्वद मिलीमीटर इतका आहे. पंढरपूर शहरामध्ये सत्तेचाळीस, चळे पासष्ट, कासेगाव बावन्न, करकंब पंधरा, भंडीशेगाव सत्तावीस, पटवर्धन कुरोली एकवीस, भाळवणी चाळीस, तुंगत बत्तीस मिलीमीटर असा हा पाऊस आहे. दरम्यान यंदा पाच दिवसामध्ये सर्वाधिक जास्त पाऊस हा पंढरपूर शहरामध्ये नोंदला गेलेला आहे. या पाच दिवसात दोनशे एक्क्याण्णव मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद आहे. सात जून रोजी एकाच दिवशी एकशे एकतीस मिलीमीटर पाऊस पंढरपूर शहरात नोंदला गेला होता. यामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं, रस्ते जलमय झाले होते. या पाठोपाठ तालुक्यामध्ये तुंगतमध्ये दोनशे चौतीस, तुंगत मंडळामध्ये दोनशे चौतीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. पुळूजला दोनशे अडुसष्ट, चळे मंडळामध्ये दोनशे एकतीस मिलीमीटर पाऊस झालेला आहे. मे महिन्यामध्ये सुद्धा अवकाळी आणि मान्सून पूर्व पावसाच्या चांगल्या सरी कोसळल्या होत्या. तेरा, सतरा, एकवीस, बावीस, तेवीस आणि सत्तावीस मे रोजी थोड्याफार प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि जवळपास तो सरासरी पन्नास मिलीमीटर इतका पाऊस मे महिन्यामध्ये सुद्धा पडला होता. मात्र जून महिन्यामध्ये पावसानं सगळे रे-, रेकॉर्ड ब्रेक केलेत पंढरपूर शहरातले आणि दोनशे एक्क्याण्णव मिलीमीटर पाऊस केवळ पाच दिवसात नोंदला गेला आहे आणि अजूनही पुढील दोन तीन दिवस चांगला पाऊस पडेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे.